मेढा येथील नवीन I T I परिसरात धनगर समाजातील पंचवीस घरे असून या परिसरात शंभर ते दीडशे लोक राहतात. या मानवी वस्तीत हाकेच्या काही अंतरावरच कचरा डेपो केला असून या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या कचऱ्याबाबत येथील नागरिकांनी मेढा नगरपंचायतीला सह्याचे निवेदन दिले असून याबाबत कोणतेच उत्तर न देता या ठिकाणीच हा कचरा डेपो व्हावा याकरता मुख्याधिकारी काही नगरसेवक प्रयत्न करत असून कुंपणच शेत खात असल्याने नागरिकांनी न्याय मागायला जायचे तरी कोणाकडे हा प्रश्न उपस्थित झाला आहे. मेढा नगरपंचायतीला मागील चार ते पाच महिन्यापासून मासिक सभा घेता येत नाही, परंतु कचरा डेपो प्रश्नी अचानक सभा घेतली जाते. याचे गोड बंगाल मात्र न समजण्याइतके असून कोणाच्या तरी स्वार्थापायी हा कचरा डेपो निर्माण करण्याचा प्रयत्न दिसून येत आहे. या कचरा डेपोमध्ये विविध ठिकाणचा कचरा, मृत जनावरे, सुका ओला एकत्र कचरा टाकल्याने तो कचरा खाण्याकरता कुत्री मोठ्या प्रमाणात येत आहेत. तसेच संपूर्ण परिसर दुर्गंधीने त्रासले आहे. याचा परिणाम जीवनमानावर पडत असल्याने या परिसरात नगरपंचायतीने कचरा डेपो करू नये असे निवेदन दिले होते, परंतु मुख्याधिकारी नगरसेवक यांनीच त्यांना खडेबोल सुनावले आणि कोणतीही व्यक्ती आजारी पडली तर तिचा सर्व खर्च नगरपंचायत करेल असे गुळमीत उत्तर देऊन नागरिकांची अवहेलना केली आहे. त्याही पुढे जाऊन नागरिकांना तुमची लाईट बंद करू, पाणी पुरवठा बंद पाडू अशा प्रकारच्या धमक्याही देण्यात आल्याने ही नगरपंचायत आहे की गुंडाराज असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मेढा नगरपंचायतीला सुरू असलेला कारभार नक्की कोण चालवतो याची शहानिशा करावी. कचरा डेपोप्रमाणेच रस्त्यावरील अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे, पाणंद रस्ते अशी अनेक प्रलंबित प्रश्नांना मुख्याधिकारी पाठीशी घालत असून कोणतीच उचित कारवाई न करणारे मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी चर्चाही जोर धरू लागली आहे. कचरा डेपो प्रश्नाबाबत जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही योग्य तो मार्ग स्वीकारून आमच्या पद्धतीने आम्ही जाणार असून येथून पुढे कोणीही आमच्याकडे मते मागायला येऊ नये, अन्यथा होणाऱ्या नुकसानीस ती व्यक्ती जबाबदार राहील अशा प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त करून नागरिकांशी कसे बोलावे याचे भान नसणारे अधिकारी, नगरसेवक तसेच मेढा नगरपंचायत बरखास्त करण्याच्या मागणीचे निवेदन लवकरच जिल्हाधिकारी यांना देणार असल्याचे सांगितले. यावेळी सचिन करंजेकर यांनीही माझी साथ या नागरिकांना असून मेढा नगराचा विकास नक्की झाला आहे का, मेढा स्वच्छ म्हणून पारितोषिक मिळवणारा गाव फक्त कागदावरच असून मेढा भकास करण्याचे काम चालू असल्याचे सांगितले. चोवीस Taas Maharashtra Fast साठी सागर पाटील, सातारा.
आज जो कचरा टाकायला सुरुवात केला ह्या लोकांनी, आम्हा कुणालाही इथल्या नागरिकांना न सांगता, आणि पुन्हा वरून प्रश्न करतात ही लोकं की बाबा तुम्ही कुठ पहिल्यांदा का कचरा कचरा टाकायला मनाई नाही केली. आणि त्यामध्ये आम्ही आमचं आम आमची बाजू मांडूनसुद्धा आणि त्यातूनही महिला ज्या ज्या सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये, त्या नगराध्यक्ष असून सुद्धा आणि सभापती असून सुद्धा आम्हाला आम्हा महिलांच्या बाजू महिलांची बाजू का घेऊ शकत नाहीत किंवा आम्हाला का सपोर्ट करू शकत नाहीत? आणि त्यातलीच महिला सभापती जी आम्हाला सांगता ज्या आम्हाला सांगतात की कचऱ्यामुळे जो काही त्रास होईल त्याला आम्ही जबाबदार राहू आणि त्याचा सगळा खर्च आम्ही करू. म्हणजे जो काही रोगराई पसरेल वगैरे, म्हणजे पसरण्याची वाट बघणार आहेत का बघणार आहेत का? म्हणजे या महिला असून सुद्धा आमच्याबरोबर नाही आहेत, फक्त त्यांना स्वतःचा स्वार्थ एवढाच एवढाच दिसतोय. आणि पुन्हा आम्हाला आमच्या लाई लाईट पाणी बंद करण्याची धमकी देत आहेत. म्हणजे ह्यांना आमच्या नागरिका नागरिकांच्या स्वास्थ्याशी काही घेणं देणं नाही. आणि ह्याच व्यक्ती म मत मतं प्राप्त करण्यासाठी आमच्या दारोदार मतदान मतं मागण्यासाठी फिरतात. म्हणजे ज्या अर्थाने आम्हाला स्वच्छता अभियान स्वच्छता अभियानातर्फे जो सरकारने आम्हाला हक्क दिलाय त्यानुसार आम्हाला जर काय स्वच्छतेचा हक्क मागता येत नाही तर तुम्ही कोणत्या अधिकारांना आम्हाला मतदानाचा हक्क बजावायला सांगताय? आम्ही मतही देणार नाही. आम
बोलत कंटिन्यू.
जर काय आमच्या आमच्या ह्या मागणीला आम्ही आम्ही मागणी काय आम्ही तर पूर्ण निर्णयच घेतलाय की इथं कचरा टाकायचाच नाही. आणि जर काय असं होत नसेल, होणार नसेल तर इथून पुढे आमच्याकडे मतही मागायला त्या हक्काने यायचं नाही. कारण जर काय तुमच्या मते आम्हाला इथं राहण्याचा किंवा तो हक्क मागण्याचा स्वच्छतेचा अधिकार नाही तर तुम्हाला मतही देण्याचा अधिकार नाही असं आम्ही समजतो.
हे अभियान राबवण्याचं पूर्ण देशामध्ये ठरवलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आमचा सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यात जावली तालुका आणि जावली तालुक्यात मेढा नगरपंचायत स्वच्छ भारत या अभियानामध्ये कुठंही न बसण्यासारखा विषय आहे. कारण जर आज आपण इथं बघितलं मेढा नगरीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये अहिल्यादेवी नगरमध्ये ज्या अहिल्यादेवी नगरमध्ये पंचवीस ते तीस घरं धनगर समाजाची आणि इतर सर्व नागरिक राहत असताना सुद्धा पंचवीस मीटर किंवा पंचवीस फुटाच्या अंतरावर घर असताना कचरा डेपोचं नियोजन गेले एक महिना या नागरिकांनी विरोध करून सुद्धा इथं नगरपंचायतीनं मनमानी कारभार करून इथं अंमलात आणलेला आहे. आणि वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालय, मेढा नगरपंचायत याच्या व्यतिरिक्त जाऊन मेढा नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी, मेढा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, सर्व सेलचे सभापती, सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि मेढ्यातील नागरिक यांच्या समवेत मिटिंग घेऊन सुद्धा सांगून की बाबा इथं लोकांना आरोग्याची धोका होत आहे, इथं कचरा डेपो करू नये. कारण या कचरा डेपो नुसता वला सुका कचराच टाकला जात नाही, तर मेलेली जनावरे आणि सर्व इथं आणून टाकलं जातंय आणि याच्या याच्या कचऱ्यामुळे येथील नागरिकांना जीवाशी धोका आहे. इथं लहान मुलं आहेत आणि मेढ्याच्या नगरपंचायतीचा नगरसेवकांचा कारभार इथं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय यातली तरा आहे. धड ह्यांना कचरा टाकायचा कुठं हे कळत नाही. एक पहिला प्रकार त्यांनी वेण्णा नदीच्या तीरी केला, तिथून त्यांना जागा कुठेही मेढ्यात उपलब्ध होत नसताना आम्ही त्यांना एक पर्याय सांगितलेला आहे की आपली मेढा नगरपंचायतीची जागा टेलिफोन एक्सचेंजच्या मागं बत्तीस गुंठे आहे, ती जर फॉरेस्ट खात्याला दिली तर फॉरेस्ट खातं त्याच्या डबल जागा देतं की त्याच्या बत्तीस गुंठ्याची चौसष्ट गुंठे जागा फॉरेस्ट खात्याची मिळेल, ती लोकवस्तीपासून कितीतरी अंतरावर दूर असेल. हा प्रस्ताव त्यांना गेले आठ दिवस करण्यासाठी सांगितलेला आहे, तरी सुद्धा ही लोक काही तो प्रस्ताव पुढे पाठवत नाहीत आणि त्यांच्या मनमानी कारभार करून ह्याच वस्तीत कचरा टाकला जातोय. आणि इथून पुढं जर या वस्तीत कचरा डेपो केला तर आम्ही सर्व नागरिक आत्मदहनाचा तरी इशाराच दिलाय, परंतु जर ती लोक जर इथून पुढे मनमानी कारभार करणार असतील तर त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.